madha शहरात आरोग्य सुविधा गरजेच्या असणाऱ्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिल्यास त्या ठिकाणी नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू करण्यात येणार असून या ठिकाणी देखील सर्व प्रकारच्या सेवा मोफत असून नागरिकांना चांगली सेवा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी madha शहरातील राजरत्न नगर येथील नागरी आरोग्यवर्धिनीच्या शुभारंभ प्रसंगी व्यक्त केले. या प्रसंगी उपस्थित madha शहराच्या नगराध्यक्षा मिनल साठे म्हणाले की गोरगरीब रुग्णांना या दवाखान्याच्या माध्यमातून मोठा उपयोग होणार असून रुग्णांना चांगल्या सेवा देण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. यावेळी तहसीलदार विनोद रणवरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, उपनगराध्यक्ष कल्पनाताई जगदाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य झुंजार भांगे, आनंद कानडे, तालुकाध्यक्ष मुन्ना साठे, तालुका उपाध्यक्ष सचिन कदमसह नगरसेवक, पदाधिकारी, डॉक्टर्स, नागरिक, आरोग्य सेविका, आशा वर्कर आदी जण उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे काय म्हणाले ते पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
माझी तक्रार जरी तक्रार नाही, परंतु एक मागणी आहे की सर यामध्ये निश्चितपणे solapur जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बदल करून एकाही दवाखान्यात कुठल्याही प्रकारचं औषध मिळण्याची सर आपण व्यवस्था या निश्चितपणे या ठिकाणी केली पाहिजे, कारण आपण या जिल्ह्याचे प्रमुख आहात आणि आपल्याकडे लोकांचा बघण्याचा फार मोठा उद्देश आहे. कारण आज माझ्या माहितीप्रमाणे dengue सारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण फार मोठ्या अडचणीतून पुढे जातोय. आमचा मोडलेमचा हॉटस्पॉट जर बघतो तो संबंधित जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी dengue निर्माण होत आहेत. आरोग्यामध्ये ते सगळी जबाबदारी एमपीडब्ल्यू काय करतात, तिथले डॉक्टर काय करतात, गावचा ग्रामसेवक काय करतोय, तिथला सरपंच काय करतोय, या बाबतीत आपण लक्ष देणे गरजेचं आहे. कारण गेल्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये चार आमच्या dengue च्या त्या ठिकाणी डेथ झाल्या. आज रात्री दहावीचा मुलगा होता सर, माझ्या शाळेमध्ये तो मुलगा दहावीला होता आणि दोन दिवसापूर्वी तीन दिवसापूर्वी ताप आला आणि अचानक रात्री विकेट गेली. आणि मी dengue चं थैमान या ठिकाणी घालत होत असताना आपण जागरूकपणे आपली सगळी यंत्रणा कामाला लावा, जेणेकरून कुठल्याही गावामध्ये या ठिकाणी dengue चा उपचार, कारण त्या ठिकाणी dengue चे किट नाही, बऱ्याच ठिकाणी तपासणी करायची नंतर अडचण आहेत, खाजगी दवाखान्यात गेले तर मग पैसे जातात. आणि या सगळ्या गोष्टीवरती आपण बारीक लक्ष ठेवून मी सरांनी या ठिकाणी जास्तीत जास्त राज्याकडून जर तुम्हाला काय पैसे कमी असतील, या आपल्या भागाचे नेते आहेत, आपल्याला ते निश्चितपणे मदत करतील, परंतु तशा पद्धतीची आपण भूमिका स्वीकारून madha तालुक्यात नव्हे तर सबंध जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या सुविधा जास्तीत जास्त देण्याच्या संदर्भात नेत्यांचा जरी प्रयत्न असला तरी तुम्ही ही अधिकारी आणि पदाधिकारी ही एका रथाची दोन चाकं आहेत आणि एकही चाक जर डगमगलं तर तो कारभार पुढे जात नाही. मग आमच्या नेत्याला वाटलं की या तालुक्यात, जिल्ह्यात, राज्या राज्यामध्ये आरोग्याची सुविधा चांगल्या पद्धतीने करू. आज या ठिकाणी चांगल्या दवाखान्याचं उद्घाटन झालं, आपला दवाखाना ग्रामीण भागामध्ये निर्माण करतोय आणि मग चांगली संकल्पना आपण घेऊन जात असताना ज्या ठिकाणी सुखसुविधा लागतात त्या सगळ्या सुखसुविधा आपण देण्याच्या संदर्भात या जिल्ह्याचा सिव्हिल सर्जन आणताना आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करावी अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो. खरं तर डेंग्यूच्या संदर्भात आपण तातडीनं आज मिटिंग घ्यावी जिल्ह्यातील सर्व, कारण अनेकाचे जीव जात आहेत. आपण थोडीशी चूक झाली, dengue कशापणे होतो तर कुठं गटरीत पाणी साचलं, वेळेत त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, ग्रामपंचायतला सतर्क करा, जे काय तुम्हाला करायचंय ते करा, परंतु कोरोनापेक्षा हा महाभयंकर रोग या ठिकाणी येऊ घातलेला आहे आणि त्याचा आपल्याला निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये निर्मूलन करायचं आहे. आणि त्यासाठी आदरणीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर आहेत, या राज्याचे आरोग्यमंत्री तुमच्या बरोबर आहेत.